महाकारुणी तथागत गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आज समाज टी व्हीच्या माध्यमातून वर्षावास काल आणि आज या विषयावर मी विचार मांडणार आहे खर तर अगोदर वर्षा वास हा विषय समजून घेतला पाहिजे वर्षा म्हणजे पाऊस आणि वास म्हणजे पावसाळ्यात जे बौद्ध भिक्खू एका ठिकाणी राहून लोकांना दे धम्मदेशना करायचे त्याला वर्षावास असं संबोधलं जातं तर या जगामध्ये भगवान तथागत गौतम बुद्धाचा जन्म झाला आणि त्यांनी आपणा सर्वांना त्यांचा धम्म उपदेश केलेला आहे प्रथम जो धम्म उपदेश त्यांनी केला तो आषाढ पौर्णिमेला केलेला आहे आणि तोच भगवान बुद्धाचा पहिला वर्षापास आहे त्या धम्म देशामध्ये धम्मचक्र प्रवन तथागतांनी सर्वांना सांगितलेलं आहे त्यामध्ये चार सत्य आर्य अष्टांगिक मार्ग दहा पारामिता आणि माणसाने चांगलं जगण्यासाठी पंचशिलीचं आचरण याबाबत त्यांनी प्रकाश टाकलेला आहे आणि तो तथागत गौतम बुद्धांचा पहिला वर्षवास झालेला आहे त्यानंतर सलग पंचाळीस वर्ष सिद्धार्थ गौतम चौऱ्याऐंशी हजार स्कंदामध्ये जे प्रवचनं दिलेले आहेत अर्थात ते पालीमध्ये आहेत आणि ती प्रवचनं त्यांनी भारतभर पोचवलेली आहेत आणि त्यांच्या शिष्यगणापासून संपूर्ण जगामध्ये पोचलेले आहेत तथागत गौतम बुद्धांचा शिष्यगण हजारोंच्या संख्येने झाल्यानंतर बऱ्याच वेळा हा वर्षावास हा तसं म्हटलं तर आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा हा तीन महिन्याचा असतो आणि भिक्खू असतील तर त्यांच्यासाठी एक महिना ते जास्त चर्चा करण्यासाठी घालवतात परंतु तमाम उपकासाच्या मानसाठी तो वर्षावास तीन महिन्याचा असतो हे पावसाळ्याचे दिवस असतात शेतकऱ्यांनी शेताला पेरणी केलेली असते पीक डोमाने आलेलं असतं आणि अशा वेळेस शेतकऱ्याच्या शेताची नासडी होऊ नये त्याचबरोबर नद्या दुतडी भात असतात भिक्कूंच्या जीवितला धोका उद्भवत असल्याने विंचो काटे वन्य प्राण्याचा त्रास उद्भवत असल्याने तथागत गौतम बुद्धांना परवानगी मागितली भिक्खू संघाने आणि वर्षावास तीन महिने भिक्खूने त्यांच्या विहारामध्ये राहायचं आणि उपासकाने तिथं जाऊन धम्म घ्यायचा हे त्यावेळेचं स्वरूप होतं ते अनेक वर्ष चाललं त्यानंतर तथागत गौतम बुद्धाचा धम्म आपल्या देशामध्येच लोक पावला आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला दीक्षाभूमी या ठिकाणी तुम्हा आम्हा सर्वांना धम्माची दीक्षा दिली आणि मग जसा धम्म वाढत गेला तसा वर्षावासही वाढत गेलेला आहे आज संपूर्ण भारतामध्ये भारतीय बौद्ध महासभा वर्षावास संपन्न करते आणि त्यावेळेस भगवान बुद्धाने जे चौऱ्याऐंशी हजार विषय सांगितले त्याचं सगळं आकलन तर होऊ शकतच नाही परंतु महत्त्वाचे विषय भारतीय बौद्ध महासभा यामध्ये घेत असते आणि उपासक वर्ग विहारामध्ये सभागृहामध्ये एकत्र येतो आणि आमचे केंद्रीय शिक्षक त्यांना धम्मावर प्रप प्रवचन देतात खरंतर हा वर्षावासाचा काळ हा पावित्र्याचा असल्यामुळं सर्व बौद्धजन उपोसत वृत्त पाळतात पवित्र जीवन जगतात विहारात जातात आणि धम्मदेशना घेतात भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आमचा वर्षावास पुणे जिल्ह्याचा सासोड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन आणि टॅलेंट सेंटर या ठिकाणी झालेला होता त्यानंतर दोन शहर दोन दौं तालुका आणि पुणे जिल्हा संपूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये वर्षावास चालू आहे आणि साधारणपणे अश्विन गुरुपौर्मेचं महत्त्व महत्त्व त्याच्याबरोबर भगवान बुद्धांचा कर्मसिद्धांत बौद्धांची पवित्र स्थळे सुत्त मानवी कर्तव्य त्याचबरोबर स्व स्वातंत्र्यता दिवस व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे देशासाठी योगदान बौद्धाचे सण आणि मंगल दिन त्याचबरोबर श्रावण पौर्णिमा पराभव सुप्त माणसाच्या पराभवाची कारणं त्याचबरोबर अनित्य दुःख बौद्ध धम्म आणि विज्ञान बौद्धांची आचारसंहिता बौद्ध धम्माची खास वैशिष्ट्ये सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांचे महान कार्य महामंगलसूप्त सम्राट अशोक आणि बौद्धकालीन राजे यावर विषय घेतलेले त्या मूर्ती रमाईचं अष्टपैलू व्यक्तिमत्व त्याचबरोबर बौद्ध धम्म आणि मानवता कालामसुप्त असे जो जो एकवीस विषयावर प्रवचन मालिका आमच्या संपूर्ण भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने चालू आहे आणि केंद्रीय शिक्षक असतील ज्या ठिकाणी उपलब्ध असतील तर भिकू असतील वरिष्ठ केंद्रीय शिक्षक असेल संस्थेचे पदाधिकारी आहेत ते हा विषय घेत आहेत यामध्ये जर अजून आठवड्याला जर दोन, दोन दोन दिवस आपण वर्षावास दिला तर निश्चितपणे इतर विषयासुद्धा प्रकाश टाकला जाईल की बाबासाहेबांचं संपूर्ण चरित्र त्यांना सांगता येईल भगवान बुद्धाचे अजून काय उद्देश असतील ते सांगता येतील आणि त्रिपीटक असेल त्याचबरोबर धौ बौद्ध धर्मामधील विपशना असेल किंवा इतर जे अनेक पैलू आहेत भगवान बुद्धांच्या जीवनातील ते अनेक गोष्टी आहेत कथा आहेत या सगळ्या त्यांना सांगता येतील मला वाटतं आत्ताचा जो वर्षावास आहे तो पूर्वी इतका जरी नसला तरी पूर्ण ताकदीने संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहाने आमचे बांधव साजरे करतात आणि दरेकाने अष्टशील त्याबरोबर दर पौर्णिमा अमावशेचं उपोषण करावं आणि विहारात जाऊन धम्म वंदना आणि धम्माचे विषय शिकावेत अशी विनंती आहे भीम नमो होत आहे आपल्या समाज टी व्हीला सबस्क्राईब करा आणि बेल बेलायकॉन दाबा